नमस्कार मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह -भाग 108. मागील भागात प्रत्येक वळणावर एक नवीन परीक्षा द्यावी लागते या प्रेमासाठी. आत्ता आपल्या अनयची परीक्षा कुठवर चालणार होती हे तर येणारी वेळच ठरवणार होती. आता पुढे वेळ रात्री 11 वाजता. दोन अधीर प्रेमी जीव एकमेकांच्या बाहुपाशात आपल्या प्रेमाची ऊब अनुभवत एकमेकांच्या प्रेमळ सहवासाचा आनंद घेत रात्रीच्या आकाशातल्या चांदण्यांत विसावले होते. खरंच आजची गोष्ट वेगळी होती त्याच्या या आणि त्या काळ्याभोर त्याच्या आकाशातल्या चांदणीची. अथक प्रयत्नांनी अखेर आज त्यांच्या चांदण त्यांच्या अंगणी बरसलं होतं, फक्त फक्त त्याचं बनून. अनय आणि मोक्षदाच्या लग्नाला आठवडा उलटून गेला होता. अनयच्या आईने प्रयत्न आणि मायेची समजवणी काही अंशी अनयच्या वडिलांच्या रागात शांतता भरण्याचं काम करून गेली होती. सुरुवातीचे 4-5 दिवस असेच अबोला आणि दोघांना समजवण्यात गेले होते. 2-3 दिवसांनी प्रभास आणि त्याच्या आईने देखील अनयच्या घरी येऊन सगळ्यांची माफी मागून आपल्या मुलीच्या बाजूने समर्थन करत दोघांना माफ करून मोठ्या मनाने स्वीकारण्याची विनंती केली होती. मोक्षदाच्या आईने कितीही नकार दिला तरी एकुलती एक लेक होती त्यांची ती. मनात राग असला तरी सासरी सगळ्यांनी तिला मनापासून स्वीकारावं असंच प्रत्येक आईचं मत असतं. प्रभासने अक्षयबद्दल आईला थोडी कल्पना दिल्यामुळे त्यांचा राग थोडा कमी झाला होता. सगळ्यांनी घातलेल्या विनंतीवर विचार करत आणि मागे लागलेले पत्रकार आणि त्यांचे नको ते प्रश्न इतक्या दिवसांच्या कमवलेल्या नावावर प्रश्न उठवू लागले. तसा हतबल बापामध्ये असणारा एक विचारी बिझनेसमॅन जागा झाला होता. मनात इच्छा नसताना पण दोघांचं मान्य नसलेलं नातं जगासमोर जरी मान्य केल्याचं पत्रकारांना सांगितलं असलं तरी घरात मात्र पहिल्या दिवसाचा राग आणि अबोला कायम होता. सगळे त्यांच्या नावावर उठवत आलेल्या तोंडांना बंद करत अनयच्या वडिलांनी सकाळी घरगुती पूजा आणि रात्री लग्नाचं मोठं रिसेप्शन देऊन सगळ्यांच्या प्रश्नांना फुलस्टॉप लावला होता. अनय, छान झाला ना प्रोग्राम? मला खूप दडपण आलं होतं इतकं मोठं फंक्शन पाहून. सगळे राजकारणी, मोठे मोठे बिझनेसमॅन, पत्रकार सगळेच आले होते. मॉम तर किती खुश होत्या. त्यांच्या सगळ्या मैत्रिणी खूप कौतुक करत होत्या आपलं. काही जणी मॉमला नको नको ते प्रश्न विचारत होत्या, पण मॉमनी हँडल केलं सगळं. पण अनय, डॅडनी मनापासून स्वीकारलं नाहीये आपलं नातं अजून. आज केवळ एक तडजोड केली आहे त्यांनी.
ते केव्हा करतील आपल्याला माफ? आज सगळ्यांसमोर ते नाईलाज म्हणून उभे होते आपल्यासोबत, नाही तर मनातून अजून पण नाराज आहेत ते. त्यांच्या खांद्यावर विसावलेलं डोकं वर करून नाराजीने भरलेल्या डोळ्यांनी त्याला ती विचारत, चांदणी, तू नोटीस नाही केलं? आज त्यांनी पूजेला सगळ्यांसमोर आपल्या दोघांना सुखी राहण्याचा आशीर्वाद देत एक प्रकारे आपल्या नात्याला संमती दिली आहे. पण तरी लगेच ते असं सगळ्यांसमोर मान्य नाही करणार. त्यांचं खूप प्रेम आहे माझ्यावर आणि नाराजी पण माझ्यावर आहे. तुला त्यांनी मनातून कधीच एक्सेप्ट केलं असेल, कारण त्यांना खूप आवड होती मुलीची. पण मॉमच्या हेल्थ इश्यूमुळे त्यांची मुलीची इच्छा पूर्ण नाही होऊ शकली. मला आणि मॉमला तर ते मस्करीमध्ये नेहमी म्हणायचे, अनयची बायको आली ना की तिला माझ्या बाजूने करून घेईन मी. नेहमी तुमच्या दोघांची टीम असते, ती आली की आमची पण टीम होईल. तिला माझ्या मुलीसारखं वागवेन मी. तिच्यात माझ्या मुलीची राहिलेली सगळी हौस पूर्ण करून घेईन. तू बघ, फार दिवस नाही राहणार त्यांचा राग. तुझ्यावर तर नाहीच राहणार, कदाचित माझ्यावर राग निघेल त्यांचा, पण ठीक आहे, हे पण मान्य आहे. आपण सोबत आहोत ना आता, मग आपले प्रयत्न चालूच ठेवू, होईल सगळं ठीक. अहो, तुम्हाला वाईट वाटलं का? काकांनी, अनयच्या वडिलांनी खूप बडबड केली आज तुम्हाला. त्या दिवशी मनाली आणि राजदादांवर पण नाराज झाले होते ते. काकूंनी केलं ऍक्सेप्ट मोक्षदाला, पण काका? केशर मागे मान वळवून त्याचा चेहरा पाहत दोघांनी बाहेर झोपाळ्यावर एकमेकांना बिलगून समोरचा चंद्र पाहण्यात रमले होते. आज सकाळीच मुंबईवरून समर परतला होता. काम झालं होतं. शिवाय अनयने काहीही झालं तरी आजच्या पूजेला आणि संध्याकाळच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्याची सक्ती केली होती. आधीच वडील नाराज, त्यात त्याचा जिगरी जान कम लहान भावासारखा असणारा त्याचा लाडका सत्या पण त्याच्यावर रुसला होता. किती गळ घालून लालच दाखवून त्याची नाराजी दूर केली होती. परीक्षेमुळे त्याला येणं शक्य नव्हतं, त्यात आता समर पण नसणार यामुळे सगळा मूड खराब झाला होता. तसं त्यांनी समरला जबरदस्ती करत सकाळीच बोलवून घेतलं होतं. नाही वाटलं वाईट, ते त्यांच्या जागी बरोबर आहेत. या सगळ्यांचा विचार आम्ही आधीच करून ठेवला होता. हे होणार याची कल्पना होती आम्हाला. त्यांना दुखवण्याचा कोणाचा हेतू नव्हता, पण परिस्थिती तशी होती की हा निर्णय घ्यावा लागला. पण ठीक आहे, होतील ते नॉर्मल. अनयचे प्रयत्न चालू आहे. तू सांग, तुझं फॅक्टरीचं काम कसं चालू आहे? काही प्रॉब्लेम नाही ना? जमतं ना सगळं? तिच्या केसांवर चेहरा रब करत तो. हो, छान चालू आहे सगळं. आप्पा खूप छान गाईड करतात. खूप शिकायला मिळतं त्यांच्याकडून. डिसिजन कसे आणि केव्हा घ्यायचे, सगळे प्रश्न कसे सोडवायचे, कामगारांना कसं हँडल करायचं असं खूप काही काही शिकवत असतात रोज अप्पा. केशर आनंदाने सांगत. गुड. तुला हळूहळू इंटरेस्ट वाढायला लागलाय सगळ्या कामात. ऐकून छान वाटलं. उगीच टेन्शन घेतलं होतं तू. माझ्या गुलछडीचा हात लागणार म्हणजे सगळं सुरळीत होणारच होतं. का तुमची गुलछडी म्हणजे काय जादूची जीन आहे चुटकी वाजवून सगळं ठीक करायला? काहीही तुमचं, नाक मुरडत ती. हो, आहेच की जादूचा जीन. आम्ही फक्त मनात विश मागायची आणि तुमच्या मनाने ती हेरायची. इतका एकरूप झालाय हा जीन आमच्याशी. आत्ताची आमच्या मनाची इच्छा पण ओळखली असेलच ना या जीनने? तिचा चेहरा स्वतःकडे वळवत तो. हो, खूप चांगलं ओळखलंय. या जीनच्या मालकाला आरामाची गरज आहे. गेले काही दिवस ना नीट झोप घेतली आहे ना स्वतःची काळजी. आणि भाऊजींचं टेन्शन तुम्ही पण घेतलं होतं ना? तुमच्यामुळे काका नाराज होतील याचं तुम्हाला पण वाईट वाटलंय. पण आता सगळं झालंय छान. त्यामुळे आज शांत झोपायचं आमच्याजवळ. आम्हाला पण गरज आहे तुमची. त्याच्या हाताचा विळखा घट्ट करत ती. सगळं समजतं ना तुला? तिच्या नाकाचा शेंडा बोटाने उडवत तो. हो. बघता बघता महिना उलटून गेला होता सगळ्या गोष्टीला. सगळ्यांची रुटीन लाईफ सुरळीत सुरू होती. प्रत्येकजण आपापल्या कामात गुंतले होते. साजरी सत्या परीक्षेत, माई अक्का त्यांच्या कामात, तर कधी घरी येणाऱ्या पाहुण्यांची आणि सणाची उठबस करण्यात, केशर फॅक्टरीमध्ये तर समर त्यांच्या कार्यक्रमाच्या कामात. आप्पा पण आता केशरच्या खांद्यावर जबाबदारी टाकून फॅक्टरीपासून विराम घेत आपल्या कामात लागले होते. वेळ सकाळी 9 वाजता. आप्पा, तुम्ही शिकवलं तसं ते कालचं टेंडर भरलंय मी. खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे. हे टेंडर पास झालं की तर खूप मोठा फायदा होईल आपल्याला. 2 वर्षांचं सगळं नुकसान भरून निघेल. मग हळूहळू आपलं प्रोडक्ट आपण बाहेर देशात पण सेल करू. मार्केटिंग डिपार्टमेंटला माहिती काढायला सांगितले आहे मी. बघूया, काही झालं तर तुम्हाला कळवते तसं. केशर किचनमध्ये काम करता करता समोर डायनिंगवर बसलेल्या आप्पांना आनंदाने सांगत होती. होय, आम्ही पाहिलं कालची टेंडरची फाईल. सगळं योग्य पद्धतीने केलंय तुम्ही. तसं हे टेंडर आपल्याला मिळायला काही हरकत नाही, पण खूप जण वाट बघत असणार या संधीची. अशी आयती आलेली संधी, त्यामुळे बरेच गैरप्रकार घडवले जातील हे टेंडर मिळवण्यासाठी. बघूया काय होतंय. प्रामाणिकपणाने केलेल्या कामाचं फळ नक्कीच मिळतं. आप्पा चहाचा घोट घेत. आप्पा, उद्या त्या कोल्हापूरच्या असोसिएशनचं गेट टुगेदर आहे, तिथे जाणं गरजेचं आहे का? तुम्ही आणि हे दोघं पण बिझी आहात उद्या. मी एकटीच जाऊ? केशर डबा भरता भरता आप्पांना आठवण करून विचारत. काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला एकट्याने जाण्यात? हे गेट टुगेदर तसं खूप फायद्याचं आहे आपल्या फॅक्टरी करता.
सगळे स्मॉल अँड लार्ज स्केल इंडस्ट्रीचे लोक येतील या गेट टुगेदरला. बऱ्याच ओळखी होतील, नवीन कामं मिळतील. काही स्मॉल स्केल इंडस्ट्री आपल्याला जोडण्याचा प्रयत्न करतील. सगळ्यांचा खूपच फायदा होणार आहे. 2 तासाचा कार्यक्रम आहे फक्त. जाऊन आलात तर बरं होईल. बघा, तुम्हाला योग्य वाटत असेल तर गुणाजी सोबत जाऊन या. समर्थचं मत देखील घ्या आणि ठरवा. तुम्हाला पण नवीन अनुभव मिळेल. आप्पा पेपरमधून डोकं वर काढत. ठीक आहे आप्पा, जाऊन येईन मी. राम राम. गेट खोला, मंत्री साहेबांना भेटायचे, लय महत्वाचं काम आहे. सकाळ सकाळी गुलमोहर बाहेर काही माणसं येऊन उभी राहिली. गेटवरच्या वॉचमनला गेट खोलायची विनंती करत. साहेबांची वेळ घेतली आहे का तुम्ही भेटण्यासाठी? साहेब असं कुणाला भेटत नाही. वॉचमन त्यांना अडवत. आता वेळ ती आणि कशापायी? साहेबांना सांगा लोक कलावंत आहोत आम्ही. आधीच आम्हा कलावंतांना कोणी आसरा देईना, त्यात तू साहेबांना बी भेटू देईना. आमच्यासारख्या गरिबांनी जायचं कुठं? आमासनी कोई माहीत नाही, आमासनी काही माहीत नाही. जीजी तू चल आत, म्या बघतो हा शिरपुट्या कसा अडवतो ते. त्या लोकांमधला एक माणूस सगळ्यांना घेऊन जबरदस्ती आत शिरला. ए थांबा, आत कुठं निघाला? सगळे एक एक करून जबरदस्ती आत पळत सुटले. तसं वॉचमन मागून त्यांना आवाज देत थांबवत. सकाळ सकाळी बाहेरून दीपक चा आवाज यायला लागला. तशा आवाजाने माई बाहेर आल्या. दीपक, काय झालं? कोण आहेत हे? माई सगळ्यांना असं पळताना पाहून आवाज देत. माई साहेब, हे लोक जबरदस्ती आत घुसले, मोठ्या साहेबांना भेटायचं म्हणत होते. दीपक धापा टाकत. माई साहेब, आवाज साहेबांना भेटू द्या आम्हाला. लय अडचणी पार करून इथवर आलोय. मंत्री साहेबांना आमची नड सांगायची आहे, तेच मदत करतील आमासनी. त्यांचा तो जनतेचा दरबार का काय ते भरतोय नव, लय ऐकले त्याबद्दल. आमची पण अडचण सोडवली तर आमच्या गरीबाला लय उपकार होतील. गेटवरचा तोच थोऱ्यात बोलणारा माईंसमोर हात जोडत. काय झालं वसू, काय गोंधळ आहे? आप्पा पण आवाज ऐकून बाहेर आले. तसं समोर सगळ्यांना पाहून, अहो हे साहेब, साहेब माफ करा आम्हाला, मनमानी करून आत शिरलो, पण नाईलाज होता. लय ऐकले तुमच्याबद्दल. सगळ्या नडलेल्या गरिबांना तुम्ही मदत करता असं ऐकलं म्हणून आलो होतो. आमच्या लोक कलावंतांची बी अडचण सोडवा तुम्ही, लय उपकार होतील. आता तुम्हीच आम्हाला न्याय मिळवून द्या. त्या सगळ्यांमधला अजून एक जण पुढे येऊन आपण पाया पडत. हो, आपण बोलूया, तुम्ही असे पाया नका पडू गुणाजी. आप्पांनी सगळ्यांना शांत करून गुणाजींना सांगून त्यांची बसायची सोय केली आणि स्वतः समोर झाडाच्या कट्ट्यावर येऊन बसले.
बोला, कोण तुम्ही आणि माझी कसली मदत हवी तुम्हाला? आप्पा सगळ्यांना निरखून पाहत आपल्या डोळ्यांवरचा चष्मा ठीक करत. समोर तमाशामध्ये काम करणारे 4-5 लोक बसले होते, ज्यात 2 स्त्री आणि काही साधारण दिसणारे पुरुष दिसत होते. आप्पा समोर येऊन बसले तसे सगळे आपापसात कुजबुजत त्यांना पाहत. त्याच्यातली वयस्कर नऊवारी नेसलेली स्त्री खुर्चीतून उभी राहिली आणि समोर आली. राम राम साहेब, मैं सांगते समद. मी मैनावती इंदलकर, हा माझा भाऊ बबन, ही माझी पोरगी रूपा इंदलकर आणि हे सगळे आमच्या पटात काम करणारे कलावंत. गेली 10 वर्ष लावणीचा पड चालवतो आम्ही. ज्या गावची सुपारी मिळते तिथं आमची कला सादर करून 4 पैक कमवतो. गेल्या महिन्यात फलटण तालुक्याच्या एका गावात जत्रा भरली होती. लावणी सादर करायची सुपारी मिळाली आमासनी. या बबन्याच्या वळखीचा होता सुपारी आणलेला माणूस, म्हणून आम्ही बी जास्त आडेवेडे न घेता तयार झालो. सुपारी मोठी होती म्हणून स्वतः जवळचे साचलेला पैसा खर्च करून इथवर प्रवास करून पोहोचलो. इथं आल्यावर त्या माणसांनी आमची शाळेवर राहण्याची सोय केली. 4 दिवसाचा प्रवास करत एक वेळ उपाशी राहत इथवर पोहोचलो खरं, पण ऐन वेळेला बोर्डावर नाचणारी माई पोरगी तापाने फणफणली बघा. तिला उभं बी राहता येईना तर नाचणार काय पोर. किती विनवण्या केल्या माणसाला, पण कार्यक्रम झाला नाही म्हणून लय सुनवलं आम्हाला त्यांनी. सुपारीचे पैक बी द्यायला नकार दिला. जवळ पैसा नाही, डोक्यावर छप्पर नाही, आमची कसली सोय नाही. अशा अवस्थेत आम्ही जायचं कुठं? फक्त नावाला लोककलावंत आहोत आम्ही, पण हे पांढरे पैशाची लोक आमच्या कलेची तर सोडाच, पण आमच्यातल्या माणसाची कवडीची किंमत करत नाही. आम्ही अडाणी गावंढळ म्हणजे खुळी आहेत असं वाटतं समद्यांना, पण आम्ही बी माणसं आहोत. आम्हाला बी दुखतं खुपतं, पण याची जरा बी जाण नाही कुणाला. किती दिवस झाले त्या माणसांच्या मागे लागलोय आमच्या पैशासाठी. कमीत कमी यायचे जायचे तरी पैसे दे म्हटलं तर, नाही तर राहायची सोय तर कर. पण तो माणूस रस्त्यावरच्या कुत्र्यांसारखा हाड हाड करतोय आमासनी. तुम्ही एवढा सांस्कृतिक मंत्री होऊन गेला हायसा, कलेची जाण आहे तुम्हासनी असं लय ऐकलंय. तुमच्या मदतीचा हात आमच्या डोक्यावर बी ठेवा साहेब, लय उपकार होतील तुमचं. आमच्यासारख्या कलावंतांना आमच्या हक्काचं असं काही काय बी नाही बघा. ना कसले अधिकार आहे आम्हाला, ना कसली इज्जत. तुम्ही काहीतरी करा साहेब, तुम्हासनी आमचं दुःख कळतंय म्हणून आलो इथवर. हात जोडून डोळ्यात पाणी आणून सगळी राम कहाणी तिने आप्पांना सांगितली. असं आहे तर सगळं. सगळं काही ऐकून झालं तसे आप्पा काही विचार करत सगळ्यांना पाहत. शिर्के काका, काय चाललंय समोर? कोण आहेत हे लोक इतक्या सकाळ सकाळी? आज तर शनिवार पण नाहीये. कुणी येणार होतं का आप्पांना भेटायला? नुकताच दारातून समर आपलं आवरून बाहेर आला तसं समोर नजर टाकून शिर्केंना विचारत. माहित नाही मला पण, आत्ताच येतोय मी गेटवर. कळलं अचानक आलेत हे कोण लोक साहेबांना भेटायला. कुणी लोक कलावंत आहे, शिर्के माहिती देत. शिर्के काका, तुम्हाला किती वेळा सांगितलंय असं विथआउट सिक्युरिटी आप्पांना कुणाला भेटू देऊ नका. कोणाची नियत कशी आहे आपल्याला काय माहित. थोडी काळजी घेत चला. आप्पा ऐकत नाही पण तुम्ही तरी, समर थोडा काळजीत सांगत. होय समर, आम्ही घेतो काळजी. आज हे लोक अचानक येतील याची कल्पना नव्हती, नाहीतर आधी तरतूद करून ठेवली असती. मावशे, काय चिकना हाय हा ग, नजरच हटत नाही बघ त्याच्यावरून. काय त्या मिशा, काय तो रुबाब, काळजात रुतला बघ. समोर आप्पा आणि बाकी लोक बोलत होते तशी मागच्या खुर्चीत बसलेली रूपा आपल्या केसांची बट बोटाने गोल गोल फिरवत बाहेर असलेल्या समरवर तिरका कटाक्ष टाकून आपल्या शेजारी बसलेल्या मावशीला सांगत. चिकना तर हाय, पण विचार काय आहे तुमचा? जरा तिकडं बघ, लगीन झालंय त्याचं, आपल्या कामाचा नाही. तुझ्या रूपाचं चांदणं काय चमकायचं नाही तिथं त्या अप्सरेसमोर. तसं फिक्कट वाटतंय तुझं रूप. दोघात लय प्रेम बी दिसतंय, कसं गुल्लू गुल्लू चाललंय बघ. समोर शिर्केंना भेटून समर गाडीकडे निघाला तशी केशर डबा घेऊन त्याच्या मागे आली होती. तसे दोघे हळूहळू त्यांना तिरप्या नजरेने पाहत दोघी त्यांच्याविषयी बोलत होते. झालं तर झालं लगीन, आपल्याला काय त्याचं, आपल्याला कुठं उमलती कळी पाहिजे. या रूपाची नजर पडली त्याच्यावर मग बस झाले काम. एकदा का आमच्या नजरेचा बाण जाऊन लागला की भले भले आमच्या पायाशी लोळणं घेतात. समर, इकडे या जरा. समर आणि केशर निघणार तसे आप्पा मागून आवाज देत. समरने उघडलेलं दार तसंच बंद केलं आणि त्यांच्या दिशेने आला. आप्पासमोर उभा राहत त्यांनी सगळ्यांवर एक नजर फिरवली तसं आप्पांनी त्यांची ओळख करून देत त्यांच्यात झालेलं बोलणं त्याच्या कानावर घातलं. तसं समरने शांतपणे सगळं ऐकून आणि आप्पांच्या सांगण्यावरून त्यांची मदत करण्यास तयार झाला. 5-10 मिनिटात सगळं बोलून झालं तसे सगळे उठून आप्पांच्या पाया पडून निघायच्या तयारीत दिसले. बोलता बोलता आप्पा, शिर्के आणि सगळे लोक उठून जायला निघाले तसं समर पाठमोरा जाताना त्यांना पाहत काही विचार करत होता. आ आई ग, कळ गेली पायात. सगळे पुढे गेले तसे इतके वेळ खुर्चीत बसलेली रूपा समोर उभ्या समरला पाहून खुर्चीतून उठली आणि निहाळत पाय पकडून खाली बसली. समोर सगळ्या लोकांना पाहणारा समर आवाजाने बाजूला पाहू लागला.
तशी नजर खाली बसलेल्या रूपा आणि बाजूला उभ्या असणाऱ्या त्या विचित्र मावशीवर पडली. त्रासिक तोंड करून रूपा रडायची ऍक्टिंग करत समरकडे पाहू लागली. तिला वाटलं कदाचित तिला त्रासून बघून समर मदतीला लगेच धावून पुढे येईल, पण काही क्षणात तिचा तो भ्रम गळून पडला होता. दोघांना पाहून समर शांत खिशात हात घालून तसाच उभा राहिला आणि आपल्या धारदार नजरेचा कटाक्ष दोघांवर टाकला आणि काही क्षण दोघांचं निरीक्षण केलं आणि दोघांना उडवून लावत आल्या पावली परत गाडीकडे निघून गेला. मी आधीच म्हणलं होतं तुझ्या रूपाचं चांदणं त्याच्यासमोर नाही चमकायचं. कसा निघून गेला. तुझ्या बाणाचा इथं काय बी उपयोग नाही. तवा चल गुमानं. मावशी तिला आधार देत बडबडत. एक डाव भूताचा मावशे, पुन्हा नाही होणार असं. हेच गणित जरा वेगळं दिसतंय. दुपारच्याला बोलवलं नव्हतं ना कार्यालयात, तेव्हा परत करू की ट्राय. चांगल्या कामासाठी सारखा सारखा प्रयत्न करायला. समरची गाडी गेटमधून बाहेर गेली तशी रूपा सरळ उभी राहून आपल्या गालावरचे बटेला फुंकार घालून हसून जाणाऱ्या गाडीला पाहत, अहो असं काय करता, 4 दिवसाचा तर प्रश्न आहे. येते ना मी वाईला राहून. वर्षाचा वाढदिवस आहे आमचा, आधीच ठरलंय काहीही झालं तरी एकमेकींच्या वाढदिवसाला भेटायचं. लग्नानंतर ती पहिल्यांदाच येते वाईला. मी जाणार आहे. समर आज केशरला फॅक्टरीला सोडायला निघाला होता. तशी सकाळपासून त्याच्या मागे लागून अर्धवट राहिलेला विषय गाडीत काढत ती, 4 दिवस थोडी आहे वाढदिवस, एक दिवस आहे ना, मग त्या दिवशी जा. मला नाही माहित, नाही जायचं तू कुठेही. उद्या पण फॅक्टरीमधून डायरेक्ट कोल्हापूरला जाणार, परत सकाळी लगेच वाईला. माझ्यासाठी वेळ कुठे आहे मग? समर लहान मुलासारखं तोंड करून, अहो आई मावशीकडे गेली आहे, बाबा आणि कस्तुरी एकटेच आहेत. कस्तुरीची पण एक्झाम चालू आहे, घरातलं सगळं बाबांना करावं लागेल, म्हणून म्हटलं राहते 4 दिवस. तुम्ही जाता दौऱ्यावर तेव्हा करते ना मी ऍडजस्टमेंट. मला तर किती दिवस एकटीला सोडून राहता तुम्ही. आता तुम्ही पण राहून बघा कसं वाटतं. केशर त्याचा चेहरा पाहून तो काहीच न बोलता चिडून गाडी चालवत, अहो बोला ना, असं काय करता, दिवसभर कामात माझे मन नाही लागणार. अहो त्याचा अबोला पाहून त्याला मस्का मारत ती, उतर आली फॅक्टरी, मला उशीर होतोय. तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून समोर पाहतो, मी नाही उतरणार, आधी नीट बोला माझ्याशी. तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत मी इथे बसून राहीन. मला नाही बोलायचं. तुला जायचं तर तू जा कुठेही, आता उतर लवकर, मला उशीर होतोय, माझी मीटिंग आहे. नाही. ती हाताची घडी घालून डोळे मिटून तशीच बसत. केशर तू ऐकणार आहेस की नाही? आता जर उतरले नाहीस ना तर सगळ्यांसमोर खीस करेन हा मी. समर चिडून तिला बोलत एक नजर समोर सगळ्यांना पाहत.
करा, हे घ्या. त्यांनी धमकी दिली तशी त्याच्याकडे वळून बसत निर्लज्जपणे त्याला किस करायला सांगत, मुद्दाम करते ना? तुला चांगलं माहितीये पब्लिक प्लेसमध्ये मी असं काही करणार नाही. तिला हलकाच चिमटा काढत तो, का आता म्हणा ना I don't care आणि don't challenge me. त्याला उकसत त्याची मस्ती करत ती, तुला बघायचंय का खरंच? तिला टेन्शन देत पाहत तो आपला सीट बेल्ट काढत, नको नको, तुम्ही बसा, मी चालले. त्याला सीट बेल्ट काढताना तिने पाहिलं तशी घाईत आपली पर्स उचलून निघायच्या तयारीत ती. काय भरोसा त्याचा, शांत आहे तोवर इथून निघालेलं बरं. उगीच त्याची मस्करकी करायच्या नादात भलतच होऊन बसायचं. तो थोडी रोज फॅक्टरीमध्ये येणार होता. लाजीरवाणा तर तिला झालं असतं रोज येणं. चार म्हणजे चारच दिवस. पाचव्या दिवशी मला दिसली नाहीस तर उचलून घेऊन येईन, समजलं? ती उतरायला लागली तसं तिला हाताचा कोपरा ओढून तिला स्वतःकडे वळवत तो, हो. त्यांनी परमिशन दिली तशी गालात हसून त्याला पाहत त्याच्या दोन्ही गालांवर ओठ टेकवत ती, तिने असं फॅक्टरीच्या आवारात किस केलं तसं तो आजूबाजूला पाहत, असे काय पाहताय? तुम्ही नाही करू शकत पब्लिक प्लेसमध्ये किस, पण मी करू शकते ना. मी कशाला कुणाला घाबरू? गाडी माझी, नवरा माझा, मी कधीही कुठेही करू शकते. त्याच्या शर्टची कॉलर ओढत त्याला डोळा मारून त्याचा डायलॉग त्याला ऐकवत ती, अच्छा, आजकाल खूपच हिंमत वाढलीये तुमची आमच्यासोबत राहून. आज रात्री पण अशीच राहू दे ही हिंमत. बघू तरी आम्हाला अजून कशा कशाला नाही घाबरणार तुम्ही. तिचा दंड पकडून कानाशी बोलत तो, उशीर होतोय ना तुम्हाला? जा, मीटिंग सुरू होईल, बाय. त्याला न पाहता लाजून बाहेर निघून जात ती. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नीखित मराठी कथा या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.